नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो, आता इथून पुढे फक्त हेच शेतकरी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकणार आहेत, कारण शासनाने आता या संदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे आणि हा नियम जो आहे तो उद्यापासून म्हणजेच 15 एप्रिल 2025 पासून लागू केला जाणार आहे. तर या संदर्भातील सविस्तर माहिती मित्रो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. कोणते शेतकरी नेमके शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकणार आहेत, काय नेमके शासनाने शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID अनिवार्य करण्याबाबत राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने उपरोक्त वाचा येथील क्रमांक 1 येथे निर्देशित शासन निर्णयाला अनुसरून राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच म्हणजेच फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांची माहिती संच म्हणजेच क्रॉप सोन रजिस्ट्री व शेतांची भूसंदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहेत. त्यामधील शेतकऱ्यांचा माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्याची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्याचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID देण्यात येत आहे. वाचा क्रमांक 2 येथील शासन पत्रान्वये निर्गमित करण्यात आलेल्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या उद्दिष्टाने कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासनाने मित्रो या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे पहा. तर नंबर 1, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर ID दिनांक 15 एप्रिल 2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजेच मित्र हो, उद्यापासून फार्मर ID शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो आहे तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. आपल्याला जर विविध शेतकरी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID आपल्याकडे असणं आवश्यक आहे.
कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. नंबर 3, शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन आणि त्यावर घेतलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी म्हणजेच ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस द्वारे agristack ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. नंबर 4, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी नोंदणी केलेली नाही, त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती, CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. नंबर 5, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करावी. तर हा शासन निर्णय आपल्याला पाहायचा असेल तर आपण ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय आणखी पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, आपण जर अजूनपर्यंत फार्मर युनिक IDसाठी आपलं रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर लवकरात लवकर आपली फार्मर युनिक ID म्हणजेच फार्मर ID, शेतकरी ओळखपत्र क्रमांक बनवण्यासाठी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. म्हणजे आपलं देखील शेतकरी ओळखपत्र क्रमांक तयार केला जाईल, आपला देखील फार्मर ID तयार केला जाईल आणि आपल्याला देखील विविध शासकीय योजनांचा, शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आपल्याला लाभ घेता येईल. मित्र हो, फार्मर IDसाठी म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन केल्यानंतर शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर ID card घरपोच आपल्याला मिळणार आहे का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला होता. बरेच जण आता कमेंट्स देखील करतील, पण त्यांच्यासाठी ही माहिती आहे की या संदर्भात आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून या संदर्भातील सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ शकता. म्हणजे आपल्याला घरपोच शेतकरी ओळखपत्र मिळणार आहे का, फार्मर ID card आपल्याला नक्की मिळणार आहे का, याविषयीची सविस्तर माहिती आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पण मित्रो, ही आत्ताची महत्वाची माहिती, महत्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.